हो सरकार सरकार मागे हो मागे सरकार.
तुम्ही
ओके ते ओके फाटून मॅडम आले. ओके.
लाईव्ह चालू आहे साईड.
तुम्ही बसा ना,
रोल आहे.
सुरू करा, सुरू करा.
ते चलून गेलं नाही, बसत
Sir okay, roll
Rolling sir.
तयार.
Ready.
तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे की निवडणुकीचा पहिला टप्पा महाराष्ट्रात आता दुसरा, तिसरा आणि चौथा अजून तीन टप्पे आहेत. महाविकास आघाडीनं सगळ्या जागा लढवायचा निर्णय घेतला.
आणि सुदैवानं एखाद दुसऱ्या जागेचा हिशोब जर सोडला तर सबंध राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या निर्णयाच्यामध्ये एक वाक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या जागा या कमी घेतल्या आणि हा निर्णय आम्ही जाणीवपूर्वक केला. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अनेक लक्ष उद्या होणाऱ्या विधानसभेवर आहे. विधानसभा अधिक जागा लढवायचा प्रयत्न करणं आणि अधिक विधिमंडळामध्ये प्रभावी कार्यकर्ते पाठवणं हा विचार किंवा ही स्ट्रॅटेजी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. आम्ही या ठिकाणी फक्त दहा जागा लढवतोय, पण आत्ताच प्रक्रिया सुरू झाली, अजूनही काही ठिकाणचे फॉर्म भरायचे, पण चित्र हळूहळू जे महाराष्ट्रात दिसतंय ते महाविकास आघाडीच्या दृष्टीने अनुकूल दिसते. आणि माझी खात्री आहे की ज्या जागा आम्ही लढवतोय तिथं आमचा निर्णय निकाल हा उत्तम लागल्याशिवाय राहणार नाही. कालच्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार खासदार होते आणि विरोधकांचे सगळे मिळून सहा लोक होते. ही जी संख्या आहे तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेलं चित्र या निवडणुकीत दिसेल असं माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि म्हणून ही प्राथमिक माहिती ही मी तुमच्यापर्यंत ठेवतो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू.
भाजपाने भाजपाने चारशे पारचा नारा दिलाय, तो कितपत यशस्वी होईल, काय होईल असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला थोडा चुकीचा वाटतो आणि चुकीचं असं वाटतं की एखाद्या लोकसभेची जी संख्या आहे पाचशे चव्वेचाळीस, ती पाचशे चव्वेचाळीस त्यांनी सांगितली तर ती मी अधिक खरी मानली.
देशात साधारण पहिल्या टप्प्यामध्ये साठ टक्के मतदान झाले, महाराष्ट्रात पंचावन्न टक्क्याच्या आसपास आहे. कुठेतरी उन्हाची तीव्रता म्हणा किंवा लोकांची जी मानसिकता आहे काही निगेटिव्ह
बेसिकली उन्हाची तीव्रता ही जास्त कारण आहे. तुम्ही बघा, गडचिरोली जिल्हा आदिवासींचा नॅक्सलाईट ॲक्टिव्हिटी जवळ तिथे सत्तर टक्के मतदान झाली, बाकीच्या ठिकाणी कमी झालेली आहे. एक उन्हाची तीव्रता माहिती नाही लोकांच्यात उदासीनता का आहे. राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्हाला त्याच्या खोलात जावं.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तुमच्यावर टीका केली. दहा वर्ष शरद पवार यांनी नेमकं काय केलं असं त्यांनी जाब विचारला.
तर ते जाव ठिकठिकाणी मला विचारतात. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्ष झाली, पवारांनी काय केलं? एवढंच फक्त त्यांना सांगू इच्छितो की या दहा वर्षात मी सत्तेवर नव्हतो, ते सत्तेवर आहेत. त्यामुळे त्या सत्तेचा सगळा अधिकार त्यांच्या हातामध्ये असल्याच्या नंतर या दहा वर्षात त्यांनी नेमकं काय केलं ही सांगायची जबाबदारी त्यांची आहे. जे सत्तेवर नव्हते त्यावेळेला माझ्याकडे जे काम होतं शेतीचं, त्या संदर्भात काय केलं गेलं हे सगळं जगाला माहिती.
तसाच आरोप नगर जिल्ह्यातून झाला होता. विखे पाटील म्हटले होते की शरद पवारांनी जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये भांडणं लावली आणि जिल्ह्याचं वाटोळं केलं.
असं आहे की महत्त्व द्यावं अशा व्यक्तीच्या उद्देशी कॉमेंट मी केला, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं वाटत नाही.
ते असं म्हणतात की नगर जिल्ह्यात आल्यानंतर पवारांना त्यांच्या विरोधात बोलावंच लागतं, तो त्यांचा धर्म आहे असं ते वाक्य वापरतात.
काय बोलताय मला माहिती नाही, कारण ज्या लोकांच्या स्वातंत्र्य नाही, कधी शिवसेनेत कधी काँग्रेसमध्ये, आता हल्ली कुठं ते भाजपमध्ये, हे सतत या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा ज्यांचा पराक्रम हा सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
भाजप.
राज- राज्यामध्ये महाविकास आघाडीला नेमकं किती जागा मिळतील काय तुम्हाला?
त्या मला असं आहे की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक, राष्ट्रवादीला चार आणि एक जागा औरंगाबादची याची एम I am अशा मिळून टोटल सहा जागा होत्या. यावेळेला एकंदर पेक्षा अधिक जागा या महाविकास आघाडीला मिळाली.
तुम्ही अं, रात्री सांगितलं भाषणात की जे एका उद्योजक.
पाठवून लंकेची उमेदवारी थांबवायची सांगितली होती. कोण उद्योजक म्हणजे नगरचे होते की बाहेरचे असं काही?
व्हायचे मुंबई
कोण होते उद्योजक?
ते काही सांगितलं पाहिजे असं नाही.
ही जे अहमदनगर अहमद
धनगर धनगर समाजा धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण द्यावं अशी याचिका जी होती ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. अं, कसं बघता याकडे? धनगड आणि धनगर हे वेगवेगळे आहेत असं.
असं आहे की यासंबंधी आम्ही सतत भूमिका घेत होतो की धनगर समाज ज नाही र यांना कुठल्या परिस्थितीमध्ये सवलती मिळायचा अधिकार आहे. आज जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीला शब्द दिला होता की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षणाचा निर्णय घेऊन राहू, हे सांगून आता जवळपास आठ वर्ष झाली ते सत्तेवर होते, म्हणजे थोडे दिवस नव्हते, आताही सत्तेवर आहे. आणि त्यामुळे पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार होते. आज त्यांचं राज्य त्यांचं आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे आणि गरीब विचारा धनगरांना मुंबई हायकोर्टात न्याय मिळत नाही, दिल्लीमध्ये न्याय मिळत नाही. आता पहिल्या कॅबिनेटमध्ये काय चमत्कार ते करणार आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे. पण जे काही निर्णय होत आहेत त्याच्या पाठीमागं राज्य आणि केंद्र सरकारने आपली भूमिका न्यायालयात योग्य पद्धतीने मांडली नाही आणि त्याची किंमत गरीब धनगर समाजाला द्यावी लागते.
हे अजित पवार म्हणाले, अमित शहासोबत आमच्या एका उद्योजकांची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब देखील होते आणि पाच वेळा आमचं सगळं मंत्रिपद ठरलं, मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले, म्हणून एक शब्द दिलता म्हणून मी पहाटेचा शपथविधी घेतला.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणजे भाजपवर जायला आम्हा लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.
राज्यात महाविकास आघाडी जशी एक संघ आहे, तसं देशात इंडिया आघाडी एक संघ राहू शकले नाही, तर कारण काय बरं नेमकं?
नाही नाही साधी गोष्ट अशी की आमचं अंडरस्टँडिंग असतं की निवडणूक झाल्यावर एकत्र बसू आणि लोकांच्या समोर पर्याय देऊ. काही ठिकाणी जागेच्या प्रश्नावर मतभेद होत असतात, पण त्या मतभेदाकडे फार लक्ष देत नाही. निवडणूक करायची, जागा जिंकायची आणि जिंकल्याच्या नंतर एकत्र बसून पर्याय द्यायचा. तुम्हाला त्यावेळेला पुन्हाही आम्हाला पुढे करता येईल आणि लोकांना एक स्थिर सरकार हे देणं शक्य आहे.
अ, पवारसाहेब, अ, काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती. अ, तुम्ही याकडे कसं बघता? मतांचं विभाजन व्हावं यासाठी हे केलं गेलंय का? तुमची प्रतिक्रिया काय?
असं की हा निर्णय जो काही घेतला, स्थानिक जनतेची जी इच्छा आहे तिचा सन्मान करणं माझी भूमिका आहे.
हे बारामतीमध्ये तुम्ही बारामती
सर, जिस तरह से बीजेपी के ऊपर आरोप लगा आरोप विपक्ष लगाता है कि ईडी हो, सीबीआई हो, इनकम टैक्स हो, वह उसका इस्तेमाल कर कर पार्टी तोड़ी जाती है या नेताओं को पार्टी में शामिल किया जाता है, तो कल अमित शाह जी ने कहा है कि सभी के केस चालू है और फैसला जो है वो कोर्ट करेगा।
ही कौन सी केस? ईडी इसका इस्तेमाल पॉलिटिकली उनके खिलाफ है, नेताओं के खिलाफ एक्शन लेने के लिए हमेशा लेते. आज तक ईडी का इतना गैर कभी हुआ नहीं था. आप ये देखिए कि देश के दो राज्य के मुख्यमंत्री जेल में ईडी का इस्तेमाल करके, इसका कहाँ होता है? इसे इस तरह का ईडी का गैर जिम्मेदारी से अधिकार इस्तेमाल करना, ये खाली अमित शाह और उनके पार्टी के लोगों ने किया है.
बारामतीमध्ये लोक लोकसभेच्या वेळेला तुम्ही ख्रिश्चन कॉलनी मैदानावरती दरवर्षी सभा घेतात, जी शेवटची सभा असते. मात्र यंदा ते अजित पवारांनीच बुक केलेलं आहे ते मैदान. चाळीस वर्ष तुम्ही त्या ठिकाणी सभा घेता.
ठीक है, करता येईल ना. काय दुसरं मैदान घेत आहे, केंद्राचं मैदान घेत आहे, दुसऱ्या दिवशी करता येईल, काय करतात मैदान महत्वाचं नाही.
बोलताना काँग्रेसने राज्यात खूप पापं केली आहेत, त्याचा हिशोब मागा. दहा वर्षापूर्वी सिंचन घोटाळा त्यांनी केलेला आहे असा एक आरोप केला आहे.
काल सांगितलेलं
हा, हो, मोदींनी.
आता असं आहे की त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप याच्या आधी केला होता. त्यांनी आरोप असा केला होता की सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक याच्याबद्दल त्यांनी राष्ट्र एन सी सीवर, राष्ट्रवादी काँग्रेसवर भोपाळच्या भाषणामध्ये आरोप केला होता. आता हा आरोप कोणाबद्दल होता हे त्यांनी स्पष्ट करावं. जर असेल तर त्याची चौकशी करावी, आमची काही त्याला हरकत नाही. पण ज्यांच्यावर त्यांनी हे आरोप केला त्यांना ते बरोबर घेऊन आज हिंडत आहे.
हे उद्धव ठाकरे म्हणताय की आमचं मुख्यमंत्री पदाचं ठरलं होतं, म्हणजे भाजप आणि शिवसेनेचं, पण मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आमच्याच लोकांसमोर खोटं पाडलं.
त्यांचं दोघांचं काय ठरलं हे मला माहिती नाही, पण ठरलं असेल तर ते पाळलं नाही तर ते योग्य नाही.
जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमध्ये जे आहे पाणी टंचाई आणि दुष्काळाचा मोठे मोठ्या मोठी समस्या आहे, चाऱ्याची मोठी समस्या आहे. बीडला लागून असलेल्या आणि बीड बीडमधल्या काही तालुक्यांमध्ये मोठी पाण्याची टंचाई आणि दुष्काळ पाहायला मिळतो.
नाही, हा प्रश्न तुम्ही सांगता हा नगर जिल्हा किंवा बीड जिल्हा पुरता सीमित नाही. आज महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अहमदनगर, बीड, पार्ट ऑफ उस्मानाबाद, सोलापूर, पुण्याचा काही भाग, सातारचा काही भाग, सांगलीचा काही भाग, त्याच्यानंतर नगरचा नाशिकचा काही भाग, या सगळ्या परिसरामध्ये यंदाच्या वर्षी पाण्याची चाऱ्याची स्थिती गंभीर आहे. या बाबतीत राज्य सरकारने लवकरात लवकर चारा छावण्या काढल्या पाहिजेत, त्याचं काम उघडले पाहिजेत आणि त्यांना मदत केली पाहिजे. पण राज्य सरकार त्याच्यात आता काही पावलं टाकत नाही. आम्ही लोकांनी, आम्ही म्हणजे विरोधी पक्षाने यामध्ये लक्ष घालणं आम्हाला शक्य आहे, पण आत्ता आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे आचारसंहितेचा एक आदर करायचा म्हणून आम्ही आणखीन दोन आठवडे या प्रश्नावर स्वस्थ बसू. पण आमचा आग्रह आहे की यंत्रणेनं याच्यात लवकरात लवकर त्या सगळ्या सुविधा
अहमदनगर जिल्ह्याची जी निवडणूक आहे ती अं, महाविकास आघाडी नाही, की फक्त पवार विरुद्ध विखे अशीच लढाई आहे असंच बोललं जातं.
मी माझे काय इथून काय माझा फॉर्म भरलेला नाही, तो दुसऱ्या माणसाला नाव जोडून वाढवायचं हे काही शहाणपणाचं लक्षण
आतापर्यंत जे आरोप मजबूत स्वरूपात होत होते ते परवा अजितदादा स्टेजवरून बोलले. उदाहरणार्थ तेलगी, श्रीखंडाचा भूखंड, दाऊदचा संबंध असे आरोप अजितदादा स्वतः स्टेजवरून बोलले.
नाही. तेच नाही, किती वर्षांनी विषय निघाला हा विषय कधी निघाला होता, त्याच्यातून किती वर्ष गेली आणि त्या सगळ्या वर्षांच्या मध्ये कुणी जागा झाली नाही. त्या सगळ्या कालावधीमध्ये माझं नाव घेऊनच निवडणुका लढवल्या, सत्तेची ठिकाणं प्राप्त केली.
बारामतीच्या जागेकडं, लढतीकडं सर्वांचं लक्ष आहे, पण ही जागेचा <clears throat> निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी दोन कुटुंबातली भाऊबंदकी या अर्थानं जास्त रंगली जाते.
असं आहे की मीडिया काय लिहितो आणि काय लिहिणार याचा काय आमचा अधिकार नाही, तो तुमचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही काय रंगवताय याच्यात तुम्ही सगळे कलाकार आहात, त्यामुळे तुमचा रंग कुठं कुठं कसा कसा चालू आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे.
काल तुम्ही बारामतीमध्ये बोलताना एक वक्तव्य केलं की अयोध्येमध्ये सीता मातेची मूर्ती नाही आहे. काही महिलांनी तुम्हाला सांगितलं असं तुम्ही बोलला, तर सीता मातेची मूर्ती का अपेक्षित आहे तुम्हाला?
हो,
ते
माहिती नाही, मला प्रश्न विचार एका सभेमध्ये मला प्रश्न विचारला की रामाची मूर्ती बसवली ही चांगली आहे, पण सीतेची का नाही बसवली?
बर,
मी म्हणजे आता मोदींना विचारलं असतं, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे.
ज्या ज्या ठिकाणी नाराज उमेदवार होते कोणत्या कोणत्या पक्षाचे, खास करून महाविकास आघाडीचे, तिथे वंचितने ते लोक आपल्याकडे ओढले आहे. नगरमध्ये उत्कर्ष बोधे असतील, पुण्यात मोरे असतील, असे कुठेतरी आंबेडकर म्हणत होते की आमची एकोणतीस मतदारसंघामध्ये एक तयारी आहे ते आहे. तुम्ही कसं पाहताय, म्हणजे त्यांची तयारी किती असेल किंवा उमेदवार निवडतात?
मला ठाऊक नाही त्यांची तयारी. आमची इच्छा होती की त्यांना घेऊन निवडणूक एकत्रित लढावी, त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकली, बैठका झाल्या, दुर्दैवाने नाही जमू शकलं. पण अजूनही आम्हाला असं वाटतं आज नाही उद्या तरी आपण एकत्र यावं.
बारामतीच्या बारामतीची जी लढत आहे त्याच्यात तुमच्या एका वक्तव्यामुळे खूप वादळ उठले, बाहेरची आणि घरची, त्याच्या नेमकं काय?
तसं नव्हतं ते तुम्ही तो काही महत्वाचा किंवा
एक विषय असा होता, त्या गोष्टीसाठी तुम्ही सगळ्या गोष्टी करताय किंवा जाती अंताचा लढा, मराठा आरक्षणाचा जो विषय आहे, मराठा आरक्षणामुळे तो आता निवडणुकीच्या अनुषंगाने एक प्रश्न असा सर्वसामान्य माणसांमध्ये आहे की जातीमुक्ती होण्याऐवजी आता लोक जाती एकत्र झाले, समजा मराठा, ओबीसी असं सगळं वातावरण ग्रामीण भागामध्ये दिसते. आपण कसं पाहता?
की माझ्या आणि फारसं बोलत नाही. लोकांनी विचारलं, लोक येतात तर त्यांना सामंजस्य कसं ठेवता येईल याच्यावर आपण अधिक लक्ष करूया. वर्गाचे प्रश्न असतील तर ते सोडवायला लोकांची अपेक्षा असणं याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना कुठल्या दोन तीन चार वर्गांच्यामध्ये भिन्न घटकांच्यामध्ये कटुता येता कामा नये एवढी काळजी घ्यायची.
साहेब, याला दोन प्रश्न.
आहे. हे कुठेतरी राज्यकर्त्यांचं अपयश वाटतं, कारण धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, यांना ते प्रश्न प्रलंबित आहे.
नाही, असं आहे की केंद्र सरकार ज्यांच्या हातात गेले काही वर्ष सत्ता आहे त्यांनी त्याच्या खावं ते लक्ष घातलं नाही. प्रश्न त्यांनी उठवले. मगाशी मी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं. दहा वर्ष होऊन गेली आणि काही केलं नाही तर मग त्याला वेगळं स्वरूप येतं, त्याचा दोष राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही.
मराठा आंदोलनाचा काय परिणाम होऊ शकतो?
आता तुम्हीच सांगा मला.
काल तुम्ही भाषणामध्ये बोलताना विखे कुटुंबियांना तुम्ही केलेली मदत एक किस्सा सांगितला, एक घटना सांगितली ती. अशा पद्धतीने अजून काही घटना आहेत का की की ज्याच्यात तुम्ही त्यांना मदत केलेली आहे?
नाही, माझा काही फारसा संबंध नाही.
चला, धन्यवाद.
चला, Thank you.
एक सत्कार करायचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे.